नमस्कार, मी स्नेहा, Sneha_dailyvlog या माझ्या नवीन चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत माझी सकाळची रुटीन शेअर करणार आहे, सकाळी 4:30 ते 10 पर्यंतची. मी थोडी आपल्या चॅनलवर नवीन असतील तर त्यांनी सगळ्यात आधी सबस्क्राईब करा.
माझी रोजची सकाळची सुरुवात 4:30 वाजता होते. कधी एक्स्ट्राचे कामे असले तर मी त्या आधीसुद्धा उठते. आज तर काही एक्स्ट्राचे कामं नव्हते, तर मग मी 4:30 वाजताच उठले. एक्स्ट्राची कामे म्हटलं तर कधी उर्वांश वगैरे खेळणी भरपूर असे पसरवून ठेवतो, मग संध्याकाळी ते उचलायला कंटाळा आला की ते तसेच असते, किंवा कधी कोणती भाजी चिरायची आहे, खुडायची आहे, त्यामुळे पण उशीर होतो. तर मग तसे एखादी कामं असले तर मग मी त्या दिवशी लवकर उठते. तर आज सगळ्यात आधी उठले, फ्रेश वगैरे झाले, सगळा छान असा स्वेटर वगैरे लावून घेतला. आमच्याकडे भरपूर अशी थंडी पडत आहे, तुमच्याकडे पडते की नाही माहिती नाही. आणि इकडे मग फ्रेश होऊन येत नाही तर थोडा वेळ वॉक केलेलं. वॉक करायला तर मी बाहेर कुठे जात नाही, आपला पोर्चच खूप मोठा आहे, तर तिथल्या तिथेच छान असे फेऱ्या मारून घेते. आणि मग लगेच घर वगैरे झाडायला घेते. घर झाडत असताना सगळ्यात आधी किचन झाडते, कारण की अहोंना पण लिंबू पाणी, ग्रीन टी वगैरे बनवून प्यायचं असते, तर त्यामुळे सगळ्यात आधी किचन झाडते. किचन झाडून झाली का मग आपल्या बाकीच्या एक एक रूमा करून सगळ्या झाडून घेते. तर घर झाडत असताना सगळं उचल वाचल करून झाडते. तर इकडे सगळ्यात आधी किचन झाडून घेतलं आणि मग किचन होत नाही तर बाकीच्या रूमासुद्धा झाडून घेतल्या. मग इकडे हॉल झाडायला घेतलेला. हॉल झाडत असताना छान सोफ्यावरचे कवर, बेडशीट वगैरे सगळं झटक झुटक करून झाडते. नाहीतर मग आपल्याला इतर दिवशी कोणाचं कसं असते ते बाकी दिवस काही ते झाडायचं नाही झटक झुटक, मग दुपारून वगैरे झटक झुटक करायचं. माझं तसं काही नाही, लागले हात सगळंच मग साफसफाई करून घेते. आणि कधी पण घर झाडताना सोफ्याच्या खालून, बेडच्या खालून तर झाडते, नाहीतर मग ते मग त्याच्या खाली कचरा असतो, तर म्हणून लागल्या हात लगेच मग सोफ्याच्या खालून, बेडच्या खालून झाडून घ्यायचं, म्हणजे आपलं घर साफसूफ राहते. तर माझं हे रोजचंच ठरलं आहे, घर झाडताना सगळं छान झटक झुटक साफसूफ करून घ्यायचं. इकडे मग घर झाडून होत नाही तर पोर्चसुद्धा झाडून घेते. तर पोर्च पण खूप मोठा आहे, पोर्च झाडले की मग बाल्कनी वगैरे सगळे झाडून घेते. आणि हे झाडत असतानाच माझा भरपूर असा व्यायाम होतो. व्यायाम तर मी काही करत नाही, योगा वगैरे काही, फक्त आपलं थोड्या वेळ चालायचं. आणि चालायला पण आपण काही बाहेर जात नाही, घरच्या घरी चालायचं. आणि इकडे मग लगेच पोर्च वगैरे झाडून घेते. पोर्च झाडलं की मग बाल्कनी झाडते. तर असं आहे माझं रोजचं रुटीन. यामुळे मला लवकर उठावं लागतं, कारण की पोर्च वगैरे भरपूर मोठा आहे. तर आणि थंडीमुळे लवकर उठते, नाही तर आधी तर मी 5 वाजता उठायची. बघा सगळीकडे अंधारच आहे, 5 वाजता उठायची, कारण की आता थंडी पडत आहे तर कामाची स्पीड जरा स्लो झाली आहे, तर हळूहळू आपले कामं करायचे. तर त्यासाठी आता पुन्हा अर्धा तास लवकर उठायला लागले, नाहीतर आधी तर मी 5 वाजता उठायचे, 5 ते 5:30पर्यंत वॉक करायचे, त्यानंतर मग आपली दिनचर्या चालू करायचे. तर आता थोडंसं आपल्या दिनचर्यामध्ये चेंज केलं आहे, तर त्याच्यामुळे कसं लेट व्हायचं मग आपले अर्धा तास सगळे कामं. पण आता लवकर उठत आहे तर पटापट सगळे कामे होऊन जातात. तर इकडे मग पायऱ्या वगैरे झाडून घेते. पायऱ्या वगैरे तर काय मी रोज वगैरे झाडत नाही, एखादी दिवस नाही, हप्त्यातून 3दा झाडते, माझं ठरलंच आहे, एक दिवसाआड समजा. कारण की रोज एवढं झाडायला घेतो म्हटलं तर भरपूर उशीर होतो, म्हणूनच म्हटले मग कधी एक्स्ट्राचे पायऱ्या झाडायचं राहिलं, एका वेगळी साफसफाई करायची राहिली तर पुन्हा लवकर उठावं लागतं. आता तर सगळं माझं घर झाडून झालं, पोर्च वगैरे बाल्कनी सगळं झाडून झालेली. लगेच मग मी पोछा लावायला घेते. सगळ्यात आधी घराचाच पोछा लावते. तर किचनचा, बेडरूमचा, देवघराचा वगैरे पोछा लावून झाला. आता सगळ्यात शेवटी मी हॉलचा पोछा लावत आहे आणि इकडे पण मग सगळं व्यवस्थित पोछा लावून घेते. तर पोछा लावताना पण सगळं सोफ्याच्या खालून, बेडच्या खालून व्यवस्थित लावून घ्यायचं. आणि घरातला पोछा झाला की लगेच मग पोरचा लावते. आणि पोर्च पण असं नाही की मी रोज पुसते, कधी कधी मग उशीर झाला तर राहू देते. उशीर तर म्हणजे कधी उर्वांश उठला मग तो कधी चिडचिड करत राहते, कारण की तो उठला की कसे आपले लाईट वगैरे चालू होतात, त्याची झोप मग लवकर उघडून जाते, तर मग तो कसा चिडचिड करतो. तर बघा आता तो पण आज तर उशिराच उठलेला, 5:30 वाजले होते, 5:30 वाजता तो उठलेला. तर इकडे बघा मग सगळ्यात आधी त्याला दूध वगैरे दिलेलं. मग तो उठला की कसं त्याच्या मागे थोडासा टाइमपास होतो. त्याचं असतं की थोडा वेळ मला जवळ घे, मग हे खायला दे, ते खायला दे, मग थंड झालं दूध, गरम झालं दूध, तर त्याचा असा टाइमपास चालते. तर मग त्याच्या मागे थोडा वेळ निघून जाते कधी कधी, मग त्यामुळे उशीर होतो. असं तर मग लवकर उठते तर काही उशीर वगैरे होत नाही. आणि इकडे मग सगळं आपलं झाडझूड पोछा वगैरे लावून झाला की छान जागच्या जागी आपली कार्पेट वगैरे टाकायची. आणि इकडे उर्वान झोपून उठत नाही की लगेच मग आपलं बेड पण झटक झुटक करून घ्यायचा. छान असं ब्लँकेट वगैरे घरी करून ठेवलेलं, तो झोपून असतो तर त्या रूमची पण व्यवस्थित काही झाडझूड करता येत नाही. लाईट बंद करून 10 वेळा बंद चालू करायचं, नाहीतर तो उठला की मग त्याचं चालतं मम्मा घे वगैरे. आणि इकडे मग लगेच त्याची आंघोळ करून देते. त्याची आंघोळ करून झाली की मग मी पण आंघोळ करते. तर इकडे सगळ्यात आधी उर्वांची आंघोळ करून दिली, त्याला छान असं तयार वगैरे करून दिलं. आंघोळीच्या वेळेसच मी कपडे वगैरे धुते आणि मग आंघोळ कपडे झाले की मग पूजेची फुलं आणायला जाते. पूजेची फुलं आणले की लगेच सगळ्यात आधी मग बाहेरच्या बाहेर रांगोळी काढून घेते, छान छोटीशी तुळशीजवळ आणि घरासमोर, आणि लगेच पूजा करून घेते. माझी पूजा तर 7 वाजेपर्यंत होते, 7च्या नंतर तर नाहीच नाही, कधी मग चुकून उशीर झाला तर. तर इकडे छान अशी पूजा केली. पूजा झाली की लगेच मग स्वयंपाक करते. तर सगळ्यात आधी ज्यूस बनवून घेते, छान आपल्या हेल्थसाठी छान असं आवळ्याचं ज्यूस बनवलेलं, आवळा त्याच्यामध्ये सेब आणि डाळिंब टाकलेले. आणि मग लगेच ज्यूस पिऊन झाला नंतर मग स्वयंपाक करते. स्वयंपाक बनवतानाच मग उर्वांचा टिफिन वगैरे सगळं बनवून घेते. आज छान अशी पोळी, भाजी, भात, कढी बनवलेली स्वयंपाकामध्ये. आणि आज उर्वांशचा तर काही टिफिन करायचा नव्हता, त्याला बरं नव्हतं, तर आज तो स्कूलमध्ये जाणार नव्हता. नाहीतर मग त्याचा टिफिन त्याला त्याच वेळेमध्ये स्वयंपाक बनवताना त्याला गरम गरम पोळी वगैरे जेवण चारून देते आणि त्याच्यासोबतच मग स्वयंपाक करताना टिफिनसुद्धा बनवते. तर आज तर काही त्याचा टिफिन बनवायचा नव्हता, फक्त स्वयंपाकच करायचा होता. आणि मग त्याचा स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर तर मग त्याची तयारी आणि त्याला स्कूलमध्ये पाठवायचं, एवढे कामं असतात. पण आज तर काही त्याला स्कूलमध्ये पण पाठवायचं नव्हतं आणि त्याची तयारी पण करायची नव्हती. मग त्याला स्कूलमध्ये पाठवल्यानंतर सगळ्यात शेवटी मी कपडे वाळू टाकते आणि स्वयंपाक करतानाच अहोंना पण जेवण देते, कारण की त्यांचा ऑफिसमध्ये जायचा पण टाईम होते. आणि लगेच मग गॅस ओटा साफ करते. गॅस ओटा साफ झाला की लगेच मग भांडे वगैरे घासून घेते, म्हणजे आपल्याला मग डबल किचनमध्ये यायचं कामच नसते. तर इकडे मग गॅस ओटा घासला पुसलेला आणि मग भांडे घासले आणि नळ लावलं होतं तर प्याचं पाणी भरून घेतलं आणि सगळ्यात शेवटी कपडे वाळू टाकलेले. तर असं आहे माझं रोजचं रुटीन. तुम्हाला माझं रोजचं रुटीन आवडलं असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.